पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञान देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय रुम अर्ध बलो एम रुम रुम म्हणजे खोली बोट जीओटी गोट गोट म्हणजे बकरी सिटी सी आय टी वाय सिटी सिटी म्हणजे शिडी बुक बीड बलोके बुक बुक म्हणजे वही अप युपी अप अप म्हणजे वर ओ ए एल कोल।, कोल कोल म्हणजे कोळसा बुक बीड बलोके बुक बुक म्हणजे पुस्तक ऑफ ओ एप ऑप म्हणजे चाचीचे दिस

मंकी एम एन के वाय मंकी मंकी म्हणजे मक्कड व्ही डब्ल्यू व्ही वी म्हणजे आम्ही डे डी वाय डे डी म्हणजे वाल डॉट डी ओ टी डॉट डॉट म्हणजे तारीख सॉय एस ओ वाय सॉय सॉय म्हणजे चटणी आर्म ए आर एम आर्म आर्म म्हणजे बाजू हू एच ओ डब्ल्यू हू म्हणजे कोण कॅट सी ए टी कॅट कॅट म्हणजे मांजर फॉक्स एपोएक्स फॉक्स फॉक्स म्हणजे कोल्हा ओ ओ हो म्हणजे भेटल्यावर ट्रॅक चिलीज सी एच आय डबल एल आय एस चिलीज चिलीज म्हणजे मिरच्या पी ई ओ पी एल ई एस पीपल्स पीपल्स म्हणजे माणसे मॅन एम एन मॅन मॅन म्हणजे माणूस गॉड जीओडी गॉड गॉड म्हणजे देव पॅन एप एन पॅन पॅन म्हणजे पंखा बॉय बी ओ वाय बॉय बॉय म्हणजे मुलगा गर्ल जी आय आर एल गर्ल गर्ल म्हणजे मुलगी नेट एन ए टी नेट म्हणजे आई सन

टी आर टार म्हणजे डांबर री म्हणजे पुन्हा एन म्हणजे आणि चेंडू ऑन ए डबल ऑल ऑल म्हणजे सर्व ऑन टी एल टॉल टॉल म्हणजे उंच टी एच आय डब्ल्युएल तीन म्हणजे चोर एच एल हॉल हॉल म्हणजे सभागृह जे ए आर जे आर जे म्हणजे वर्णी एम बार बी ए आर बार बार म्हणजे गज हिम एच आय एम हिम हिम म्हणजे त्याला वे डब्ल्यू ए वाय वे वे म्हणजे मार्ग कार सी आर वाय कार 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 म्हणजे गाडी फार एप ए आर फार फार म्हणजे दूर तीन टी एच आय एफ थिप थिप म्हणजे चोर पे पी ए वाय पे पे म्हणजे वाटाणा बट बीटी बट बट म्हणजे परंतु जीयूटी बट घट म्हणजे आतडे बियुटी पुट पुट म्हणजे परंतु हट एच हट हट म्हणजे झोपडी गुड हट जी डबल ओ डी गुड गुड म्हणजे चांगली झोपडी ली म्हणजे कुरणे टी टी ए टी एन पेन पी ए एन पेन पेन म्हणजे मेन एम एन मेन मेन म्हणजे मुख्य गोल्ड जी ओ एल डी गोल्ड गोल्ड म्हणजे सोने हॉट ये हो चोटी हॉट हॉट मध्ये गरम सन एस एडी सार्ड सार्ड मध्ये दुखी फास्ट पी ए सन या से यमी सिन सिन मसल के लास्ट य एल एस टी लास्ट लास्ट मध्ये शवरचा हिट एफ पी टी फिट फिट मध्ये वजन रेड आर एडी रेड रेड मध्ये लाल हिट य ले एस टी लेस फ्लेक्स मध्ये जोस्ती टेस्ट टी एस टी टेस्ट टेस्ट पूर्ण चा स्नीक डॉक डी यू सी के डक डक मध्ये वधा कीन के आय एन जी किंग किंग म्हणजे राजा नाऊन एन ओ यू वन नाऊन नाऊन म्हणजे नाम प्रोपर नाऊन पी आर ओ एन ओ यू एन प्रोनाम प्रोनाम म्हणजे सर्व नाम बी आय के यस बाईक बाईक म्हणजे मोटरसायकल रॅट आर ए टी रेट रॅट म्हणजे उंदीर ऍपल ए डबल पी एल ई ऍपल ऍपल म्हणजे सफरचंद लव एल ओ व्ही ई लव लव म्हणजे प्रेम प्ले पी एल ए वाय प्ले प्ले म्हणजे खेळणे लाईट एल आय जी एस टी लाईट लाईट म्हणजे बल्ब रॉंग डब्ल्यू आर ओ एन जी रॉंग रॉग म्हणजे चुकीचे राईट आर आय टी राईट राईट म्हणजे बरोबर लॉयन म्हणजे पक्षी वर्ड व्ही आर बी वर्ब बर्ड म्हणजे क्रियापद ए डी व्ही आर बी अॅड वर अँड वर म्हणजे क्रिया पी आर टी पार्क पार्क म्हणजे भाग न्यू एन ई डब्ल्यू न्यू न्यू म्हणजे नवीन आउट एच ओ यू टी आउट म्हणजे बाहेर मॅट एम ए टी मॅट मॅट म्हणजे टाई एम मिक्स एम आय एक्स मिक्स मिक्स म्हणजे मिसळता डब्ल्यू एल वेल वेल म्हणजे वीर काईट के आय टी काईट काईट म्हणजे पतंग डब्ल्यू ए आर वॉल वॉल म्हणजे वॉल हँड एच एन डी हँड हँड म्हणजे हात डॅम डी एम डॅम डॅम म्हणजे धरण कास्ट c s t कास्ट कास्ट जात यात टी ओके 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 म्हणजे बरोबर सिक्स s i x सिक्स 6 म्हणजे सा लाइक याला की लाइक लाइक म्हणजे आवडणे मीम याच्या या मीम त्याला पेन p e n पेन पेन म्हणजे कलम डोर d o -E -R, -za -za cool. o r डोर डोर म्हणजे दरवाजा कूल सी डबल o l कूल कूल म्हणजे थंड फूल y cool -cool a cool. p फुल फुल म्हणजे मूर्ख लक येलू सिके लक लक म्हणजे भाग्य कुक सी डब्ल्यू ओ के कुक कुक म्हणजे स्वयंपाक लाईन याला येणे लाईन लाईन म्हणजे रेषा सीट एस आय टी सीट सीट म्हणजे बसणे अँड ए एन डी अँड अँड म्हणजे आणि आर ए आर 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 म्हणजे आवा बेड बेडी बेड बेड म्हणजे पलंग ग्रुप्स गट जी आर ओ यू पी एस ग्रुप्स ग्रुप म्हणजे गट व समूह सी यशाची शिशी म्हणते आर्मी ए आर एम आर्मी आर्मी म्हणजे फौजी सर एस आय आर सर सर म्हणजे मास्तर जेट जे टी जे जेट म्हणजे इमान टर्म टी आर एम टर्म टर्म म्हणजे सत्या सारी एस आय आर ई सारी सारी म्हणजे साडी ब्रा बी आर ए ब्रा ब्रा म्हणजे चोळी एन एट टी नेट नेट म्हणजे जाळी लेग एल ए जी लेग लेग म्हणजे पाय सिटी सी आय टी वाय सिटी सिटी म्हणजे शहर बिग बी आय जी ई बिग बिग म्हणजे भिंत नीट एन ई टी नीट नीट म्हणजे छान स्काय एस के वाय स्काय काय म्हणजे आकाश ए एस के आक्स आक्स म्हणजे गाडव हेड एच डी हेड हेड म्हणजे ओके की के के डबल एन ई की की म्हणजे गुडगा पी पी डबल पी पी म्हणजे वटाणा कॅम्प लेस या ले एन सी लेस लेस म्हणजे भात फार्मा या पी आर एम फार्मा फार्म म्हणजे रूप हीट एच आई टी हीट हीट म्हणजे गरम राईस आर आई सी राईस राईस म्हणजे तांदूळ ओ आर ओ आर ओ आर म्हणजे हवा लेझी एल आई ज वाय लेझी लेझी म्हणजे अशी एम ए एन डी अँड अँड म्हणजे मूगळी विल डब्ल्यू ई एल विल विल म्हणजे ओढणी रन आर यू एन रन रन म्हणजे पळणे सम यस या यू एम सम सम म्हणजे काही वेव डब्ल्यू ई बी वे वेव म्हणजे वर गेट जी टी गेट गेट म्हणजे प्रवेशद्वार द्वार रिब आर यू बी रब रब म्हणजे घासणे सेल यस ई एल सेल सेल म्हणजे दुकान डेट डी ई टी डेट डेट म्हणजे तारीख बाबा बी ए बी ए बाबा बाबा म्हणजे पप्पा ए डब्ल्यू एस आस आस म्हणजे गाढव वर्क डब्ल्यू ए आर के वर्क वर्क म्हणजे कार्य पॉट पी ओ टी पॉट पॉट म्हणजे भांडे आर एस टी रेस्ट रेस्ट म्हणजे आराम लॉग येलो सी के लॉग लॉग म्हणजे बस बी एस बस बस म्हणजे बस स्कूल एस सी एस डबल ओ एल स्कूल स्कूल म्हणजे शाळा क्लास सी एल ए डबल एस क्लास क्लास म्हणजे वर्ग

डबल ओ टी फूट फुट म्हणजे पाय लाईन यल आई आणि लाईन लाईन म्हणजे रेषा पी आय जी पीक पीक म्हणजे डुक्कर कॉक कॉक म्हणजे कोंगडा बॉक्स बी ओ के बॉक्स बॉक्स म्हणजे खोका डीआर डी आर डी आर टी आर म्हणजे हरि नॉट टी नॉट नॉट म्हणजे नाही टेन टी आणि टेन टेन म्हणजे हा रोज आर ओ एसी रोज रोज म्हणजे गुलाब गुड रोज जी डबल डी आर ओ एस ई गुड रोज गुड रोज म्हणजे चांगलं गुलाब रीड आर ई डी रीड रीड म्हणजे लाल टी आय एम ई टाइम टाइम म्हणजे वेळ फिग या पाहिजे फिग फिग म्हणजे अंजीर गुड बॉल जी डबल ओ डी बी ए डबल एल गुड बॉल गुड बॉल म्हणजे चांगला बॉल इगो ई जी ओ युगो युगो म्हणजे अंकार हिल याच्या एल हिल हिल म्हणजे त्याला